माझं नाव साताप्पा मोहिते. अवनी संस्थेमध्ये गेले 30 वर्षापासून मी कार्यरत आहे. सध्या मी प्रोग्राम ऑफिसर म्हणून संस्थेमध्ये काम करत आहे. अवनी संस्था 30 वर्षापासून अनाथ, निराधार, वंचित, शाळाबाह्य व हंगामी स्थलांतरित बालकांच्यासाठी कार्यरत आहे. सध्या सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये मराठवाड्यातून कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये लाखो कुटुंब वीटभट्टीवर ऊस तोडणीसाठी स्थलांतरित झालेले आहे. त्यांच्यासोबत जवळजवळ 50 ते 60 हजार बालकं या तिन्ही जिल्ह्यामध्ये स्थलांतरित झालेले आहेत. तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सहकारी साखर कारखाने, 12 कारखाने व 24 वीटभट्टी या कार्यक्षेत्रावर जवळजवळ 10 ते 12 हजार बालकं आलेले आहेत. बालकांचं शासनामार्फत आता सर्वेक्षण सुरू आहे. त्यांनी सर्वेक्षण सुरू केलेलं आहे, एक महिना झाला आणि त्याचबरोबर अवनी देखील एक महिन्यापासून सर्वेक्षण करत आहे. आज सर्वेक्षणाच्या माध्यमातून असे निदर्शनास आले की अजूनही देखील बालकं वीटभट्टीवर ऊस तोडणीसाठी पालकांच्या सोबत ते फडात जात आहे. तरी आमची संस्थेमार्फत एकच अशी मागणी आहे, शासनाकडून त्वरित या मुलांचं सर्वेक्षण करून 6 ते 14 वयोगटातील बालकांना जवळील प्राथमिक शाळेमध्ये दाखल करून त्यांना प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार त्यांना मिळवून देण्यात यावा. तसेच 4 ते 6 वयोगटातील बालकांच्यासाठी शासनानं कारखाना स्थळावर व कार्यक्षेत्रामध्ये अंगणवाड्या सुरू करून त्यांना पूरक पोषण आहार देण्यात यावा आणि 7 ते 18 वयोगटातील एकही बालकामगार वीटभट्टीवर ऊस तोडणीसाठी काम करणार नाही याची सहाय्यक कामगार आयुक्त डिपार्टमेंटने दखल घ्यावी आणि जे बालकामगार काम करतील त्यांच्या पालकावर गुन्हे त्वरित दाखल करावे आणि त्या बालकांना बालमजुरीतून मुक्त करून त्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेत आणावं, असे आम्ही अवनी संस्थेमार्फत आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या मागण्या 15 दिवसात पूर्ण नाही झालं तर लोकशाही पद्धतीने आम्ही उग्र आंदोलन उभा करू आणि या बालकांना न्याय मिळवून देऊ. आता सध्या ह्या वर्षात आपण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. जवळजवळ अंदाज 10 ते 12 हजार बालकं शाळेपासून वंचित असण्याचा आमचा अवनी संस्थेचा असा हे आहे की त्यांनी ते सर्वेक्षण करावं. जिल्हाधिकाऱ्यांनी आज आमची याची दखल घेऊन गेल्या वर्षी म्हणजे 23 मेला मानवी हक्क आयोगाने दखल घेऊन सुमोटो याचिका दाखल केलेली आहे. या संदर्भात आज 4 वाजता कलेक्टर साहेबांनी मीटिंग लावलेली आहे. त्या संदर्भात त्या प्रश्नावर विविध चर्चा करण्यासाठी आज त्यांनी बैठक लावलेली आहे. त्याच्यात नक्कीच मार्ग निघेल आणि आता निवेदनाच्या अनुषंगानं त्यांनी आज सांगितलेले आहे की आम्ही या सर्व उपाययोजना आहेत त्या पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिलेले आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.